वन स्टेट वन रजिस्ट्रेशन'द्वारे आता जिल्हाभरात कुठेही करा मिळकतींची दस्त नोंदणी. वन स्टेट वन रजिस्ट्रेशनची अंमलबजावणी अमरावती जिल्ह्यात एक मे पासून सुरू झालेली आहे. त्यामुळे आता जिल्ह्यात समाविष्ट चौदाही तालुक्यांतील कुठल्याही गावचे किंवा मौजातील दस्त जिल्ह्यातील कुठल्याही नोंदणी कार्यालयात नोंदवता येत आहे. शासनाच्या शंभर दिवसांचे कृती कार्यक्रमात वन स्टेट वन रजिस्ट्रेशन मुख्यमंत्री जिनी होते व पासून एक निर्देशाची अंमलबजावणी करण्याचे आदेशित केले होते. त्यानुसार राज्याचे नोंदणी महानिरीक्षक रवींद्र बिनवडे यांनी युद्धस्तरावर यंत्रणा राबवून एक जिल्हा एक नोंदणी हा उपक्रम एक मे पासून सुरू केलाय. यासाठी शासनाने मान्यता प्रदान केल्यामुळे आता एका जिल्ह्यात समाविष्ट सर्व तालुक्यातील कुठल्याही गावचे किंवा मौजाचे दस्त जिल्ह्यातील कुठल्याही नोंदणी कार्यालयात नोंदवता येत आहे. यापूर्वी संबंधित तालुक्यात नोंदणी करणे अनिवार्य. यापूर्वी प्रत्येक तालुक्याचे दस्त त्याच तालुक्यातील नोंदणी कार्यालयात नोंदवणे बंधनकारक होते. आता मात्र एक जिल्हा एक नोंदणी अंतर्गत मात्र जिल्ह्यातील कुठल्याही तालुक्यातील मिळकतीचा दस्त हा जिल्ह्यातील कुठल्याही अन्य तालुक्यातील नोंदणी कार्यालयात नोंदवता येतो. त्यामुळे आता जिल्ह्यातील नागरिकांची सुविधा झालेली आहे. पदनामात बदल. आता कार्यक्षेत्र जिल्हा एक जिल्हा एक नोंदणीसाठी शासनाने जिल्ह्यातील सर्व नोंदणी अधिकारी यांचे पदनाम सह दुय्यम निबंधक असे केले. शिवाय सर्व नोंदणी अधिकारी यांचे कार्यक्षेत्र हे संपूर्ण जिल्ह्यात करण्यात आले आहे. तसे आदेश व कायद्यात सुधारणा करण्यात आली आहे. सूची क्रमांक दोन वर गावचे नाव, तालुका व जिल्हा नमूद असल्याने यात सुविधा झालेली आहे. उपक्रम यशस्वी, आता पुढची वाटचाल पुढच्या तयारीसह. उपक्रम यशस्वी झाल्यावर त्या पुढील काळात वन स्टेट वन रजिस्ट्रेशन यावर अंमलबजावणी होणार असल्याची माहिती आहे. नोंदणी विभागाच्या निर्णयामुळे नागरिकांना सुविधा झालेली आहे. एक जिल्हा एक नोंदणी ही वन स्टेट वन रजिस्ट्रेशनची पहिली पायरी आहे. आता जिल्ह्यातील कुठल्याही तालुक्यातील मिळकतींचे दस्ताची नोंदणी जिल्ह्यातील नागरिकांना त्यांच्या सोयीच्या तालुक्यात करता येतील. अनिल भा औतकर, मुद्रांक जिल्हाधिकारी तथा सहजिल्हा निबंधक, जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी अतुल टाले, जिल्हा प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.